तीन संख्यांचे गुणोत्तर 1:2 1:3 1:4 असे आहे. सर्वात मोठी संख्या व सर्वात लहान संख्या यांचा फरक 33 आहे, तर त्या तीन संख्यांचा मसावी किती? आता असा ज्यावेळी प्रश्न येईल त्यावेळी एक लक्षात ठेवायचं, ज्या ठिकाणी तुम्हाला फरक दिलेला असतो तो फरक बघायचा आणि यापैकी कोणी भाग जातो ते शोधायचं. कधी कधी एकापेक्षा जास्त संख्यांनी या फरकाला भाग जाऊ शकतो. मग अशा वेळी काय करायचं, मग या पर्यायापैकी जी मोठ्यात मोठ्या संख्येने याला भाग जातो ते म्हणजे त्याचं मसावीचं उत्तर असेल. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर 33ला 9ने भाग जात नाही, 5ने भाग जात नाही, 13ने भाग जात नाही, 11ने भाग जातो. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर जो आहे मसावी 11 आहे, पर्याय 4. ही झाली शॉर्टकट मेथड. पूर्ण डिटेल्समध्ये बेसिकने पाहू. मग काय करायचं अशा वेळी, या अपूर्णांकातल्या संख्यांना पूर्णांकामध्ये रूपांतरित करायचं. मग काय करायचं, जे छेद आहे 2, 3, 4 यांचा लसावी काढायचा. लसावी काय होईल 12, आणि त्या लसावीने काय करायचं 1/2 याला गुणिले 12 करायचं, त्यानंतर 1/3 त्याला गुणिले 12 करायचं आणि 1/4 त्याला गुणिले 12 करायचं. मग काय होईल याने बे सक 12, 6 1 6, 3 चौक 12, 4 1 4 आणि हे 4 3 12, 3 1 3. म्हणजे हे प्रमाण झाल्याच्या नंतर यापासून संख्या x म्हणून तयार करायच्या. समजा ही 6x, ही 4x आणि ही 3x. आता काय प्रश्नामध्ये दिलंय, सर्वात मोठी व सर्वात लहान संख्या यांचा फरक 33 आहे. म्हणजे सर्वात मोठी 6x, सर्वात लहान 3x यांचा फरक म्हणजे वजाबाकी ती आहे किती 33. आणि मग 6x मधून 3x गेले, राहिले 3x बरोबर 33. आणि मग या ठिकाणी हा 3 जो आहे 3ने या 33ला भाग दिला की या ठिकाणी काय होईल 11.